नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला लुसलुशीत आणि एकदम करायला सोपी, नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी पण खूप सोपी आहे.
अशा पद्धतीने पोळी केली तर ती कटकट न वाटता सोपं वाटेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू.
मी एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतली आहे. आता ती स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर मी तो धुवून घेते. डाळ आता मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ती मी एका मोठ्या कुकरमध्ये टाकते आहे. आता यामध्ये दोन ग्लास पाणी टाकते मी. पुरणाला छान पिवळा रंग यावा म्हणून त्यामध्ये पाऊण चमचा हळद घालते आणि एक चमचा तेल घालायचं आहे आणि एकदम थोडं दोन चिमूट मीठ घालायचं आहे, त्यामुळं पुरणाला छान चव येते. कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. शिजते आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी मैदा घेतला आहे. आता ते सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मैदा घातल्यामुळं पोळ्या फुटत नाही, छान होतात. आता हे चाळून घ्यायचे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे तेल घालायचं आहे. आता हे मीठ आणि तेल मला छान चोळून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. असं सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. त्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्याच्यावर परत थोडंसं एक चमचाभर तेल घालून चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. जेवढे जास्त चांगलं मळतात तेवढे छान पोळ्या होतात. मी हे पीठ छान मळून मळून घेतलं आहे. पाच मिनिट चांगलं मळून घेतलं आहे. बघू शकता आता छान पीठ मऊ झालं आहे. बघू शकता. आता हे पीठ झाकून ठेवायचं आहे. एखाद्या कपड्याने किंवा एखादं भांडं त्यावर पालथं घालून ठेवायचं आहे.
कपड्याने मी झाकून ठेवते आहे. डाळ आता छान शिजली आहे, मऊसूत शिजली आहे. आता त्यातलं पाणी काढून घेऊया. मी एका भांड्यावर चाळणी ठेवली आहे, त्यामध्ये ओतूया आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता यातली डाळ मी आमटीसाठी काढून ठेवणार आहे. हे डाळीचं पाणी मी आमटीसाठी वापरणार आहे. डाळीच्या आमटीची रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकली आहे, तुम्ही तो बघू शकता. आता ही डाळ मी या कुकरमध्येच टाकणार आहे. तुम्ही एखाद्या जाड बुडाच्या पातेल्यात किंवा कढईत टाकू शकता. हे कुकर जाड आहे, त्यामुळे मी यामध्ये शिजवून घेणार आहे डाळ. एक ग्लास मी डाळ घेतली होती, तर त्यासाठी मी एक ग्लासला थोडंसं कमी साखर घेतली आहे. मी साखर घालणार आहे, तुम्ही गुळही घालू शकता. मिक्स करून कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आता मी हे गॅसवर ठेवणार आहे. डाळ मी आता कमी गॅसवर शिजायला ठेवली आहे. डाळीला आता पाणी सुटायला लागलं आहे. डाळीतलं पाणी आटेपर्यंत डाळ शिजवून घ्यायची आहे. मधून मधून हलवत राहायची, नाही तर खाली लागेल. पुरण आता छान घट्ट झालं आहे, चांगलं मऊ शिजलं आहे. तर घट्ट झालं की नाही ते ओळखण्यासाठी पळी किंवा उलथणी अशी यामध्ये उभी करून ठेवायची. अशी पुरणामध्ये व्यवस्थित उभी राहिली म्हणजे छान शिजलं आहे असं समजायचं. आता यामध्ये विलायची आणि जायफळची एक चमचा पावडर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर पुरण गरम असतानाच पुरणाच्या चाळणीमध्ये टाकून गाळून घ्यायचं आहे. एखाद्या पळीने किंवा वाटीने गरम असतानाच केलं तर ते पट पटापट निघतं. बघू शकता, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता मी ते सर्व करून घेते. पुरण मी आता सगळं गाळून घेतलं आहे, छान मऊसूत झाला आहे, बघू शकता. आणि हळद टाकल्यामुळे छान पिवळा कलर आला आहे. पीठ आता अर्धा पाऊण तास छान भिजलं आहे. त्याला आता परत थोडंसं तेल लावून व्यवस्थित मळून घेऊया. बघू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ मी परत एकदा चांगलं मळून घेतलं आहे. आता त्यातला एक पुरणपोळी बनवण्यासाठी एक छोटा उंडा करून घ्यायचा. आता मी पिठाचा एक उंडा घेतला आहे. पोळपाटावर असा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे.
आता तो पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि त्याची अशी वाटी तयार करून घ्यायची हाताने. पिठा एवढाच गोळा वाटीमध्ये भरायचा आहे आणि असं दाबून दाबून बंद करून घ्यायची वरची बाजू, अशी अशी अशा पद्धतीने बंद करून घ्यायची आहे. वरचं पीठ आलेलं काढून ठेवायचं आहे. आता मी ते काढून ठेवते आहे, किंवा मग तुम्ही या यामध्येच असं दाबून घेऊ शकता. आता पिठाचा गोळा पिठात बुडवून घ्यायचा आहे आणि असं हाताने थोडासा थापून घ्यायचा आहे, म्हणजे पुरण सगळ्या बाजूला पोचेल, कडेपर्यंत पोचेल पोळीच्या. आता मी असं थोडंसं थापून घेतलं आहे. हलक्या हाताने लाटणं फिरवून पोळी लाटून घ्यायची आहे. सगळ्या बाजूनी फिरवायचं आहे असं गोल गोल. थोडीशी मधून मधून फिरवून घ्यायची, उलट पालट करून घ्यायची. पीठ लावायची आवश्यकता वाटली तर पीठ पण लावायचं आहे थोडंसं. असं वाटतं असं वाटलं की आता पोळी चिकटती आहे, थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे. अशा हलक्या हाताने सगळ्या बाजूने व्यवस्थित लाटून घ्यायचे आहे. बघू शकता छान सगळीकडे पुरण पसरलं आहे. पोळी आता छान पातळ लाटून झाली आहे. तवा मी आता तापून घेतला आहे, तर त्यावर पोळी टाकूया. गॅस मोठाच ठेवायचा आहे. एका अर्ध्या मिनिटानंतर पोळी उलटवून घ्यायची हाताने. आता परत एकदा अर्ध्या मिनिटानंतर पोळी उलटवून घ्यायची आहे.
आता गॅस बारीक करायचा आहे आणि याला वरून तूप लावायचं आहे. साजूक तूप लावते, तुम्ही तेल तूप काहीही लावू शकता. आता ही उल उलटण्याने उलटवून घ्यायची, दुसऱ्या बाजूने पण तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता बारीक गॅसवरच छान भाजून घ्यायची. पोळी छान टम्म फुगली आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजली की अशी दुमडून जाळीवर काढून घ्यायची. लगेच ताटात वगैरे काढली तर ती ओलसर होईल, म्हणून जाळीवर काढून घ्यायची आहे. बघू शकता छान लुसलुशीत पोळी झाली आहे.
आता मी सर्व पोळ्या करून घेते.
पुरणपोळ्या आता तुम्ही बघू शकता छान लुसलुशीत झाल्या आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.